कृषिमंत्री दत्ता भरणे अमरावती दौऱ्यावर असताना त्यांच्या वाहनांच्या ताफ्याला युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. कृषिमंत्री दत्ता भरणे यांच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणा दिल्या. दत्ता भरणे यांच्या उपस्थितीत अमरावतीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार आहेत. त्यांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. तर या संदर्भात ताजे अपडेट देतात आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे. अनिरुद्ध, दत्ता भरणेंना यावेळी काळे झेंडे दाखवण्यात आले.
रुबीना, आता जर पाहिलं तर काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते वेगवेगळ्या मागणींसाठी कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या विरोधात आंदोलन करणार होते. मात्र पोलिसांनी त्या आंदोलकांना जे आहे ते नजरकैदेत ठेवलं होतं आणि त्यानंतर यशोमती ठाकूर या चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या आणि कार्यकर्त्यांना जे आहे ते नजरकैदेतून आपल्या गाडीत बसून यशोमती ठाकूर ह्या घेऊन गेल्या होत्या आणि त्यानंतर गनिमी कावा करत आता युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते दत्ता भरणे यांच्या वाहनाच्या ताफ्यावर काळे झेंडे जे आहे ते दाखवण्यात आलेले आहे आणि त्यामुळं काळे झेंडे दाखवण्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते यशस्वी झालेले आहे. सध्या जर पाहिले तर दत्ता भरणे हे पुढील प्रवासासाठी रवाना झालेले आहेत आणि कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना पुन्हा पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामुळं आता पुढे यशोमती ठाकूर आणि कार्यकर्ते नेमकी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रुबीना,
निश्चित धन्यवाद अनिरुद्ध ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.